लंडनमध्ये आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमी कन्व्हेशनमध्ये तटकरेंना भारतभूषण या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं तटकरे यांचा विशेष सन्मान खासदार तटकरे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांची किसन जाधव यांनी भेट घेत दिली अजितदादा चषक ट्रॉफी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकतेच इच्छा भगवंतांची बहुद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तर निवड चाचणी व अजिंक्य कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष तथा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पुणे मोशी येथील रामकृष्ण लॉन्स इथं भेट घेऊन शाल पुष्पगुच्छ तसेच अजितदादा चषक ट्रॉफी भेट देण्यात आली प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांना लंडनमध्ये आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमिकल भारत भूषण या प्रतिष्ठित पुरस्कारानं त्यांना सन्मान करण्यात आले आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्राप्त खासदार सुनील तटकरे यांचा इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं किसान जाधव यांनी तटकरे यांचा विशेष सन्मान करून त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी आमदार विलास लांडे सचिन गुत्तेदार शरदराव शिंदे आनंद गाडेकर महादेव राठोड आदींची उपस्थिती होती आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांनी कामाला लागावे अशा सूचना देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरी यांनी यावेळी दिल्या